काय भेटत नाही सध्या त्या व्यक्ती जी मी मस्तस्थितीत तुम्हाला सांगितली की खरी आहे बहुतांश आरोपी जे आहेत त्यांना आमच्या एस पी सरांनी आणि आमच्या पोलिसांनी जेंची जे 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 हवा गायला पाठवलेलं आहे अतिशय चांगल्या प्रकारे तपास चालू आहे बावीस आरोपी जे आहेत ते अद्यापपर्यंत पकडलेले नाही आहेत पण त्याच्या माध्यमात पोलिस आहेत त्यापैकी अठरा स्थानिक आहेत आणि चार आरोपी हे बाहेरचे आहेत हे मुंबई आणि इतर ठिकाणचे पर आहेत परंतु त्यांच्याही मार्गावर पोलिस काय पोलिसांची जी माहिती असते ती काही गुप्त असते त्यामुळे ती माहिती पोलिसांना मी सुद्धा विचारलेली नाही परंतु चांगल्या पद्धतीनं तपास झाला फक्त पूर्णत ड्रग्सचा नायनाट करणं हे पहिलं मी पालकमंत्री म्हणून माझं कर्तव्य समजतो तेही आई तुर्जाभवानी मंदिर तु परिसरामध्ये अशा प्रकारे जर व्यवसाय होत असेल तर त्या व्यवसायाला ताबडतोब न्यस्तनाभूत करणं हे आमचं कर्तव्य राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी सुद्धा ह्या बाबतीत फारच ह्या ड्रग्जचा विषय त्यांनी मनावर घेतलेला आहे त्यांनीसुद्धा तशा सूचना दिलेल्या आहेत मी तर एवढंही सांगितलं की जे आरोपी पकडले त्या आरोपींचे पाळामुळं अजून शोधून काढणं गरजेचं आहे कारण हे फक्त आपल्या स्थानिक पोलिसांच्या माध्यमातून त्यांची चौकशी आतापर्यंत झालेली आणि त्यांनी जेल त्यांच्यावर जी कलमं आहे ती कलम टाकून जेलमध्ये त्यांना देण्यात आलेलं आहे काही आरोपींनी ज्यावेळेस बेलसाठी ॲप्लिकेशन केलं तर दोन वेळा त्यांची बेलसुद्धा रिजेक्ट झालेली आहे अशा प्रकारचे स्ट्रॉंग कल्प आहेत परंतु त्या उपरही नार्कोटिक्स ब्युरोच्या अधिकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधावा आणि हे हे आरोपी आम्ही पकडलेले आहेत आणि हे जेलमध्ये आहेत अशी माहिती त्या डिपार्टमेंटला द्यावी अशा सूचना मी दिलेल्या जेणेकरून भविष्यामध्ये ह्या मधले काही आरोपी इतरही काही प्रकरणामध्ये गुन्हेगार का असू शकतात याची माहिती नार्कोटिक्स डिपार्टमेंटला देणं आमचं कर्तव्य आणि त्या पद्धतीनं कार्यवाही चालू आहे माझं तर असंच म्हणणं आहे की आता शेवटी फाशी किंवा दुसरी शिक्षा तर कदा होऊ शकत नाही पण निदान अशा प्रकारे त्यांना जेलमध्ये साठवून ठेवायचं की ते म्हातारे होईपर्यंत जेलमध्ये राहिले पाहिजे अशी कडक भूमिका चार सुद्धा पुणे मुंबई मेट्रो आरोपी जातील पुढे मला सांगा ना मी आणि शेवटी एस पी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत परंतु तरी सुद्धा ही वस्तुस्थिती तुम्ही म्हणताय की नाकारता येणार नाही एस पी साहेब खूप दिवस झालेले आहेत एवढं बावीस दुसरा आरोपी आपण समजू शकतो परंतु बावीस आरोपी जर एवढे दिवस सापडत नसतील तर ते पोलिसांचं काम जे आहे ते अतिशय प्राधान्यानं आपल्याला करायला हवं त्यामुळे लवकरात लवकर ते आरोपी कसे त्यातले बहुतांश पकडले जातील आणि जेलची हवा खायला पाठवावं लागेल ही जबाबदारी तुम्ही घ्या आणि लवकरात लवकर त्या संदर्भात आरोपींची संख्या वाढणार आहे आहे तपासामध्ये तपासामध्ये बरोबर ना जर आरोपींची संख्या वाढली तर ती वाढवा काही पेंडर आहेत काही सप्लायर आहेत आणि पोलिसांचा तपास योग्य प्रकारे चालू आहे त्यामुळे जास्त न बोलता मला असं वाटतं पोलिसांना त्यांची कारवाई नाही पूर्ण विषय तुळजा भवानी परिसरात तुळजापूर शहराचा किंवा धाराशिव जिल्ह्याचा नाही हा प्रश्न पूर्ण देशाचा महाराष्ट्राचा आहे पण सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो की ड्रग्स उच्चाटन करणं नायनाट करणं ही आमच्या सरकारची जबाबदारी सर त्यालाच लागून एक एक प्रश्न असा आहे की आपण पालकमंत्री महोदयात पोलिसांनी आपल्याला व्यवस्थित सविस्तर सगळी माहिती दिली जो ड्रग्स प्रकरणाचा तपास आहे त्यावर आपण समाधानी आहात का आतापर्यंत संबंध येत नाही पोलिसांनी बघा पोलिसांना दोन आरोपी पण करता आले असते दहा पण करता आले असते पन्नास पण करता आले असते शंभर पण करता आले पण मी स्पष्टपणे पहिल्याच दिवशी त्यांना सूचना दिल्या होत्या की कुणालाही आपल्याला राजकीय काही हेवे दावे किंवा राजकीय काही गोष्टींचा विचार करता आतमध्ये टाकायचं नाहीये किंवा त्याच्यावर सूड उगवायचं जे खरोखर आरोपी असेल माध्यमातून सर्व आरोपी त्यांनी केलेले आहेत नऊ कोटी रुपये प्रामुख्यानं माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्हाला अधिकार आहे की दोन दोनशे कोटी रुपयाचा नव्हण निधी रोड सेफ्टी साठी आमच्या डिपार्टमेंटकडे असतो त्यातील नऊ कोटी रुपये मी हे आमच्या धाराश्री जिल्ह्यासाठी आहे त्यामध्ये प्रामुख्याने ड्रग्ज उच्चाटन करणं हा मुख्य उद्देश आहे शाळा कॉलेजेसमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत प्रत्येक पोलीस स्टेशनचे एक पी एस आय आणि एक पी एस आय पुरुष अशा प्रकारचे पोलीस अधिकारी तिकडे जातील विद्यार्थ्यांना ह्या विषयावर संवाद साधतील आणि पूर्ण भविष्यामध्ये परत ड्रग्जच्या राणी हार केली जाऊ यासाठी प्रयत्न करतील प्रामुख्यानं तुम्हाला कल्पना आहे की जी आमच्या पोलीस यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडे असे काही इन्स्ट्रुमेंट आहेत की त्या माध्यमातून ड्रुईंग कार्ड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आरोपी पकडले जातात पण ड्रग्जचे आरोपी पकडले जात नाहीत तर तशी उपकरणं घेण्याकरता सुद्धा ह्या नऊ रुपयातून त्याचा फायदा होऊ शकतो सर एक आनंदाची आनंदाची बातमी अशी आहे की राज्याचं जे शंभर दिवसाचं गव्हर्नमेंटनं कार्यक्रम ठरून दिला होता त्याच्यामध्ये तुमचा विभाग किंवा तुम्ही विशेषतः बासष्ट गुण आपल्याला काहीतरी मिळालेत आणि पाचव्या स्थानी आहेत पाचव्या क्रमांक मला मिळाला आहे असं बातमी माझ्या कार्यालयाकडनं दिली मी माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो खरं तर एक नंबरचा माझा प्रयत्न होता परंतु आता सध्या तरी मी पाच नंबरवर आहे मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला थोडंसं एक्सटेन्शन दिलं तर एक नंबरवर जाण्याचा प्रयत्न सुद्धा परिवहन डिपार्टमेंट करेल मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी मंत्री झाल्यानंतर या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही धडाकेवर ते निर्णय ह्या राज्याच्या दृष्टिकोनातून घेत घेत आलेलो आहे माननीय मुख्यमंत्री अजितदादा म्हणून उपमुख्यमंत्री आणि प्रामुख्याने आमच्या पक्षाचे मुख्यमंत्री आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारचे काम एस टी महामंडळ परिवहन खात्याच्या माध्यमातून आम्ही करतोय आणि आम्ही समाधानी आहोत परंतु आम्ही अजून कसं पुढे जात आहे आणि सर्वसामान्य टॉप फाईव्ह असे ती यादी आहे मात्र त्याच्यातली तीन भाजप आहेत दोन अजित पवारांचे राष्ट्रवादी आहेत आणि एकच शिवसेना आहे पक्ष म्हणून शिवसेना खाली आहे बघा असं म्हणता येणार नाही शेवटी बरोबर जेव्हा आठ क्रमांक होते त्यामध्ये भाजपचं फक्त एकच होत शिवसेनेचे तब्बल चार होते त्यामुळे जे एक्सटेन्शन दिलं होतं एक मे पर्यंतच त्या मध्ये हे सगळे जे डिपार्टमेंट आहे ते पुढे आले असतील म्हणून मी मग अशी सांगितलं की थोडंसं अजून एक्सटेंशन दिलं तर आम्ही अजून वरती जातो सर पालकमंत्री झाल्यापासून हा आपला तिसरा दौरा आहे मात्र तानाजी सावंत या दौऱ्यात कुठेही दिसत नाहीत तानाजी सावंत कुठेही दौरे दिसत नाही त्यांची नाराजी आणखी दूर झाली नाही हो बिलकुल आमच्या पक्षामध्ये नाराजीला वगैरे थारा नसतात सर जिल्ह्याचे आमचे जे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या विश्वासावर ठेवून आम्ही सगळेच्या सगळे जवळ साठ आमदार राज्याचा दौरा करतो आहे मी पालकमंत्री म्हणून तरी ह्या जिल्ह्यामधला असे संवाद पण होऊन जिल्हा आहे माझ्याकडे सोलापूर संपर्क मंत्री आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं काम करतो आणि साहेब साहेब मोठे नेते कदाचित काही मोठी कामं ते उपलब्ध झाले नसतील या बैठकीला परिवहन मंत्री या नात्यानं एक धोरण जाहीर केलं एसटी महामंडळाबाबत एक धोरण जाहीर केलं

स्वतःच्या फायद्यासाठी रेस्टॉरंट किंवा काही ढाबे मारा जर प्रवाशांच्या जीवाशी खेळत असेल त्यांना अस्वच्छता त्यांना निर्माण असतील तर असे जे ढाबे आहेत रेस्टॉरंट आहेत त्यांची दिलेली कामं किंवा त्यांना दिलेली जी मुदत आहे ती ताबडतोब रद्द करावी असे आदेश पालकमंत्री महोदय पालकमंत्री महोदय आपण पारदर्शक कारभारासाठी ओळख परिचित आहात विकास विधीचा विषय तो दोनशे अडुसष्ट कोटी विकास निधी जी आहे ती वरच्या शासन स्तरावरून ते स्थगिती दिलेली आहे त्याची नेमकी कारण कशामुळे ही स्थगिती दिली आणि आम्हाला स्पष्टता पत्रकारांना मुळात त्याची स्पष्टता हवी आहे त्याला जोडून एक विचारतोय की आपण मग बोलत जर तक्रार असेल किंवा काही असेल तर पालकमंत्री पद बदला असं तुम्ही मग बोलत मला जर असं वाटतं की आता बघा तुम्हाला सांगायला हरकत नाही की ह्या आमच्या धाराशिवमध्ये जी बी सी मध्ये बैठकीमध्ये मंजूर झालेली कामं होती मुख्यमंत्र्यांकडे आणि अर्थमंत्री म्हणून राज्यदात्यांकडे तक्रार करण्यात आली मी माझी तक्रार करण्यात आली की नाही याची मला कल्पना नाही परंतु मी स्पष्टपणे काही जे लोकल लोकप्रतिनिधी आमचे होते ते बसलेले होते सभागृहामध्ये त्यांना सांगितलं की माझ्याविषयी जर काही तक्रार असेल तर मला सांगा बाबा मी माझा जिल्हा जिल्हा बघेल मला काय मी ह्या धाराशिव जिल्ह्याचा विकास करण्याच्या गोष्टी ना माझ्यावर माझ्या पक्षाच्या प्रमुखांनी जबाबदारी मिळालेली आहे परंतु असं अविश्वासाचं वातावरण जिल्ह्यामध्ये निर्माण होऊन काम करणं अवघड जाईल त्यामुळे अशा पद्धती आपले प्रत्यक्ष साहेब आपले क... आप प्रामाणिक मला सांगतो की माननीय मुख्यमंत्री दुसरी देवेंद्र फडणवीस यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की जो निधी आहे त्या निधीचा एकही रुपया लॅप होणार सर आपले प्रामाणिक प्रामाणिकपणे हातबलता दिसते कोण तक्रार करणारे कोण आहेत सत्ताधारी आमदार आहेत की विरोधी आमदार आहेत कोण तक्रार केली असं मी म्हणतोय ना मी राणादाला पण म्हणालो जर काही तक्रारी असेल तर मला जर सांगितलं असतं तर मी त्याचा निराकरण केलं असतं तुम्हाला टक्केवारी द्यावं लागलं किंवा घेऊन घ्यायला लागलं नाही पत्रकार परिषद झाली बोला तुमच्याकडून पत्र लिहून घेण्यात आलं तुम्हाला द्यावं लागलं नाही मला सांगितलं तर मी जर अशी तुमची तक्रार माझ्या पत्राचा नाही राणा दादांनी स्वतः तोंडी तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने मी पत्र दिलं होतं त्यामुळे तसं काही माझ्या पत्राचा फक्त उल्लेख मी सांगितलं जर बाबा तुम्हाला चुकीचं असेल तर मी पत्र देतो मला निरसन झाले दादांच्या तक्रारीचं शासन स्तरावर निरासा होईल परंतु एक गोष्ट मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अशा प्रकारचं राजकीय आढेवेढे घेणारे किंवा काही गोष्टी जर होत असतील तर त्याला मी जबाबदार नाही मला विकास करायचा आहे तो जिल्ह्याचा करायचा आहे मला विकास करायचा आहे तो माझ्यावर जबाबदारी दिलेल्या सगळ्या प्रक्रियेचा आणि त्यामुळे माझं स्पष्टपणे असं मत आहे की जर अशा प्रकारे कुठे येत असेल तर ती योग्य नाही पण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे आणि लवकरात लवकर अशा पद्धतीने माझं असं म्हणणं आहे की मी काही बातम्या किंवा काही व्हॉट्सअप कार्यक्रमाच्या प्रतिनिधी बघितलेले आहेत मी स्पष्टपणे सांगतो कुठलाही माझा पी ए माझ्या नावाचा गैरवापर करत असेल माझा पी ए पी एस ओ एस डी किंवा कुणी अन्य माझा कार्यकर्ता मी त्याला धारा देणार नाही जर अशी ऑफिशियल कुठली जर पत्रकाराकडे आलं तर मी धन्यवाद ओके थँक्यू सर महाराष्ट्रातील ताज्या बातम्या okay, पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद